नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजा सूर्याच्या हातात हात पकडून बसलेली असते. सूर्या म्हणतो की अगं तुळजा हात सोडणार, काय करतेस? तुळजा म्हणते की नाही सोडणार. का सोडू मी, मी माझ्या नवऱ्याचा हात धरलाय. सूर्या म्हणतो की अगं त्या बहिणीने बघितलं तर दिवसभर ग मला छळून काढतील, प्लीज हात सोड. तुळजा मुद्दामून हात पकडून बसते आणि म्हणते की कळू दे ना, कळलं तर, आता त्या काय लहान राहिलेत का, मोठ्या झालेत त्या. तेवढ्यात तेजू उठते आणि मला बाहेर जायचं आहे, मी बाथरूमवरून येते असं म्हणून ती बाहेर निघून जाते. सगळ्या बहिणी सूर्या आणि तुळजाकडे बघायला लागतात. सूर्या म्हणतो की जा ना मुलींनो, तुमचेसुद्धा पाय रिकामे करायचे असतील तर करून या. बहिणी म्हणतात की नाही दादा, मला नाही जायचं, इथं एक एकत्र दोन दोन पिक्चर बघायला भेटत असताना कशाला कोण पाय मोकळे करेल. सूर्या म्हणतो पिक्चर बघायला म्हणजे? हो मग इथे दोन दोन रोमॅन्टिक पिक्चर बघायला भेटतात ते, मग का सोडा. सूर्याला कळतात ते की ते आपल्याला चिडवतात ते. सूर्या आणि तुळजा दोन्ही एकीकडे बघून लाजून हसत असतात. पिक्चर चालू होतो. इकडे तेजू बाहेर गेलेली असते. तिची धड धडक तिच्या शाळेतल्या एका शिक्षकाबरोबर होते. तिची पुस्तकं खाली पडतात. पुस्तकं उचलताना तिला दिसतं की हा तर आपल्या शाळेतला शिक्षक आहे, म्हणून तो शिक्षक विचारतो की अहो तेजू मॅडम तुम्ही इथे? तेजू म्हणतो की हो. तेवढ्यात शत्रू येतो. शत्रू म्हणतो की ये तुला काय कळतं का, तू कोणाशी बोलतो आणि तुला गेल्या वेळेस एवढा हाणला मारला, तुझी अजून जिरली नाही का रे मस्ती? हिच्या गळ्यात मंगळसूत्र बघ, त्या डोक्याला सिंदूर बघ, टिकली बघ, कोणाचं हे सगळं, कोणाचं आहे? ही शत्रूची बायको आहे, लक्षात ठेवायचं. इथनं पुढं तिच्याशी बोलताना दहा वेळा विचार करायचा. आणि काय गं तू न सांगता इकडे का आलीस? तो तिथून निघून जातो. शत्रू त्याला धमकी देतो. तेजू म्हणते की अहो ते दादा आणि तुळजा म्हटले म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आले. शत्रू म्हणते की तुला कळालं नाही का गं मी अजून कसं आहे, तुझी हिंमतच कशी झाली मला न विचारता? इथून पुढं जर तू घरातून बाहेर पाय जरी ठेवलास ना मला न विचारता तर गाठ माझ्याशी, असं म्हणून तो तेजूला तिथून फरफटत ओढून नेतो. बिचारीला इतका घाण पद्धतीनं ओरड ओरबडत नेतो की तिच्या पायात खडा लागतो. त्या खड्यातून खड्यातून तिच्या पायाला जखम होते. त्या पायाच्या जखमेतून सगळं रक्त व्हायला लागतं, पण शत्रू थांबत नाही. तिला तसंच फरफटत नेतो आणि आपल्या गाडीत बसवून डायरेक्ट घरी नेतो. इकडे पिक्चर संपला तरी तेजू आली नाही म्हणून राजू म्हणते की अरे दादा अजून दीदी आका कशी आली नाही? सूर्या म्हणतो की अगं असेल इथेच, म्हणून तो आवाज द्यायला लागतो. पिक्चर संपतो, ते आले नाहीत म्हणून ते बाहेर तेजूला शोधण्यासाठी जातात. तेजू कुठेच भेटत नाही. त्यांना फार काळजी वाटते. इकडे शत्रूने फरफटत तेजूला घरात आणलेली असते. तिच्या पायातलं रक्त सगळं फरशीवर सांडलेलं असतं. त्यांच्या दोन्ही बायका आया बघतात. त्या म्हणतात की अरे शत्रू काय चाललंयस तू, असा का जनावरासारखा वागायलायस तिच्याबरोबर? शत्रू म्हणतो की तुम्ही दोघींनी सुद्धा माझ्यापासून आणि आमच्या बायकोपासून लांब राहायचं, आमच्यात पडायचं नाही. मी तुम्हाला काय सांगितलेलं, हिला ही आपल्या घरातल्या रीतीभाती समजून सांगा. हिच्यासोबत जे पण घडते ना त्याला तुम्हीच कारणीभूत आहात. तुम्ही आधीच सांगितलं असतं तर ती तिच्या मापात राहिली असती. आता हिला मी शिकवणार आणि माझ्यात कुणीच पडायचं नाही. तेव्हा त्या आया म्हणतात की हसा नाही ऐकायचा शत्रू, आता काय आहे ना ते सगळं डॅडींच्याच कानावर घालू. शत्रू हसतो आणि म्हणतो की जा डॅडींना सांगणार आहे. डॅडींना सांगितलं तर उलट त्यांना आनंदच होईल, त्यांची नजरेत माझी किंमत वाढेल, जा जा सांगा, असं म्हणून तो तिथून बाहेर तेजूला कोंडून आपला दरवाजाच्या बाहेर उभा असतो. त्या दोघी खाली येतात आणि शत्रूला म्हणतात की सॉरी छत्रीला म्हणतात की अहो छत्री काय करताय तुम्ही, जरा शत्रूला सांगा ना, बघा तो कसा वागतोय. शत्रू म्हणतो की नाही नाही मी कसं सांगणार, अहो असतील काय नवरा बायकोतल्या गोष्टी, तसं शत्रू काय ते एव इतकं वाईट नाहीत, त्यांच्याशी असं नाहीत वागणार. इकडे सगळ्या सूर्याकडे सगळीकडे शोधून झालं, तेजू कुठेच भेटत नाही. शेवटी वैतागून तो शत्रूला फोन लावतो. तेव्हा सूर्या म्हणतो की अहो तेजू तुमच्याबरोबर आली आहे का, इथं आम्ही पिक्चर बघायला आलो तो पण ती भेटली नाही. श तेव्हा शत्रू म्हणतो की हो आम्हीच आणलंय. तेव्हा सूर्या म्हणतो की अहो मग सांगून तरी न्यायचं ना. शत्रू म्हणतो की हो तुम्ही सांगितलं का पिक्चरला जाता येते. सूर्या म्हणतो की अहो असं सगळ्यांची इच्छा होती म्हणून गेलो. तेव्हा ते म्हणतात की अहो काय झालं दाजी, आमच्या घरी येणार होते पाहुणे, त्यांनी हट्ट धरला की तेजूला बघायचंच आहे भेटायचंच आहे, म्हणून आम्ही आलो न्यायला आणि त्यांना घेऊन आलो, बाकी काही नाही सांगायचं राहून गेलं. सूर्या म्हणतो की ठीक आहे काही हरकत नाही, ते ठीक आहे ना, मग काळजी मिटली. तेव्हा शत्रू म्हणतो की विश्वास ठेवा दाजी, आम्ही काय तुमच्या बहिणीसोबत वाकडं वागणार नाही आहे असं म्हणून सूर्या हसतो, त्याची काळजी मिटते. इकडे शत्रू म्हणतो की याचं काहीतरी करायला पाहिजे. इकडे सगळ्या बहिणी आपल्या दादा फोनवर काय बोलतो याची वाट बघतात. राजू म्हणतो की भेटली का रे सूर्या, भेटली का रे तेजू दिदी? तेव्हा सूर्या म्हणतो की हो दाजींसोबत आहे. तुळजाला काहीतरी गडबड आहे म्हणून ती म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. सूर्या म्हणतो की अगं गडबड नाही, त्यांच्या घरी पाहुणे येणार होते म्हणून त्यांनी नेलं. असं म्हटल्यानंतर तुळजा गडबड आहे म्हणून ती आपण तिकडे जाऊया असं म्हणायला लागते. इकडे शत्रू त्याच्या आयांना धमकी देत असतो. त्या म्हणतात की काही झालं तरी आता डॅडींच्याच कानावर घातलं पाहिजे म्हणून त्या रूममध्ये जातात. डॅडी चापकाला नीट करत बसलेले असतात. त्या गेल्यानंतर म्हणतात की अहो डॅडी त्या शत्रूला सांगा ना, काल त्यांनी खूप मारले हो रात्री तिला आणि आज परत तिच्या पायाला लागल्या, हो पोरीचं आयुष्य बर्बाद होईल हो, तुम्ही असं का वागताय? डॅडी म्हणतात की अहो त्यांच्या नवरा बायकोचा विषय असेल तो, आणि एखाद्याचं असतं न न बायकोवर प्रेम व्यक्त करायची पद्धत तशी, तुम्ही का लोड घेताय? तेव्हा तो ते म्हणतात की नाही नाही, जर असंच तेजूसोबत होत राहिलं तर ते चुकीचं आहे, असं करते मी सगळं सूर्याच्या कानावर घालते. जसं हे ऐकतात तसं डॅडींना खूप राग येतो. ते म्हणतात की काय करताय तुम्ही? ते म्हणतात की हो. म्हणून त्या सूर्याला फोन लावायला घेतात. सूर्याला फोन लावायला घेतात इतका डॅडी पटकन बेडवरून उठतात, त्यांच्या हातातला फोन खेचतात आणि म्हणतात की काय करताय तुम्ही हे, तुम्हाला आधी कळत नाही का यातला काहीसुद्धा शब्द सूर्याला कळता कामा नये, नाही तर गाठ माझ्याशी. तुम्हाला काय वाटलं मी त्याला असाच माफ करून देईल, माझ्या अपमानाचा बदला मी असाच विसरून जाईन? नाही, हे सगळं मी माझ्या अपमानाच्या बदल्यासाठी घेतले आणि अजून माझं मन भरलेलं नाही. तुम्हाला जर या घरात राहायचं असेल तर गुणाने राहायचं, यातलं सूर्याला काहीही कळलं नाही पाहिजे. त्यांच्या बायकांच्या समोर आपल्या नवऱ्याचा खरा चेहरा आलेला असतो, त्यांना कळालेलं असतं की डॅडी अजूनसुद्धा सुधारलेले नाही आहेत. ते त्यांच्या नशिबाला कोसत तिथेच रडत बसतात. डॅडी बाहेर येतात, शत्रू तिथे रूमच्या बाहेर असतो. डॅडी म्हणतात की काय चिरंजीव आम्ही ऐकतोय ते खरं आहे का? शत्रू हसतो, म्हणतो की अहो डॅडी तुम्ही सांगितलेलं काम अगदी पद्धतशीर होते, त्या तेजूचा नाही काटा काढला तर बघा. डॅडी म्हणतात की अहो तुम्ही ते काम करताय ते चांगलंच आहे, पण आता एक काम करा, वातावरण खूप गरम आहे, थोडे दिवस आपलं सोडून द्या, थोडे दिवस जरा शांततेत घ्या. शत्रू म्हणतो म्हणजे काय करायचं आहे डॅडी?
डॅडी म्हणतात की थोडे दिवस मी सांगतोय तसं करा म्हणून डॅडी शत्रूला आपला प्लॅन सांगत असतात. इकडे तुळजाला गडबड वाटत असते म्हणून ती सूर्याला घेऊन घरी पोहोचते. डॅडी दारातच असतात. डॅडी म्हणतात की हे बरं आहे जावई बापू, मला तुमची ही गोष्ट खूप आवडते, कसलाही विचार न करता तुम्ही आपलं डायरेक्ट दोघंजण येता, आनंदच आहे. तुळजा म्हणते की अहो पाहुणे येणार होते ना, कुठे आहेत पाहुणे, दिसले नाहीत. डॅडी म्हणतात की येऊन गेले. तेव्हा ते म्हणतात की नाही, तुम्ही पहिला तेजूला बोलवा. तेजूला शत्रू घेऊन येतो. शत्रू म्हणतो की आहे ना तेजू माझ्यासोबतच आहे. तेजू वरून खाली येते, पायात सॉक्स घातलेला ती लंगडत येत असते. तुळजा तिच्याकडे बघते आणि काहीतरी गडबड आहे असं वाटते. ती म्हटल्यानंतर ती म्हणते की तू तेजू अगं अशी का केलंस, तू पाहुणे येणार नव्हते, तुला इकडे यायचं होतं तर मला सांगायचं. तेजू म्हणते की अरे दादा मीच सांगितलं नाही, काय झालं, मी येत होते तेव्हा त्यांचा फोन आला, मग मी आले. तेव्हा सूर्या म्हणतो की तू पायात सॉक्स का घातलायस, म्हणून तो स्वतः तेजूला खाली बसवतो, तिच्या पायातला सॉक्स काढतो आणि बघतो तर तिच्या पायाला पट्टी बांधलेली असते. सूर्या म्हणतो की तेजू हे कसं लागलं खरं सांग. तुळजाचं मात्र शत्रूच्या तोंडाकडे सगळं लक्ष असतं. तेव्हा तेजू म्हणते की अरे थिएटरमध्येच लागलं, मी बाहेरून आतमध्ये येत असताना मला फोन आला आणि माझं लक्ष नव्हतं तेव्हा माझ्या पायाला ठेच लागले, मी यांना फोन करून घेतला, म्हटलं तुला कशाला त्रास, म्हणून मी ह्यांच्याकडे आले. तेव्हा शत्रू म्हणतो की हो मग आम्ही ह्यांना दवाखान्यात नेलं, पट्टी केली आणि घर डायरेक्ट तिकडेच आणलं. सूर्या म्हणतो की एवढंच होतं ना तेजू, मग तुम्हाला सांगायचंच ना, यांना कशाला त्रास दिलास. शत्रू म्हणतो की का, आम्ही काय परके आहे का, आणि आम्हाला आमच्या बायकोची काळजी नाही असं वाटतं तुम्हाला. तेव्हा सूर्या म्हणतो की हे बघ तेजू, तुला काय बी वाटलं तर दादाची काळजी करायची नाही, तू मला बिनधास्त सांगायचं, तुझा दादा तुझ्यासाठी काय बी करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे, तुला कुणीही त्रास दिलेला मला चालणार नाही हे तुला माहीत आहे ना. तेजू हो म्हणते. शत्रूला कळतं की सूर्याला काहीतरी संशय आलाय, पण तो शांत बसतो. इकडे तेजूला सूर्याने असं सांगितल्यामुळे तेजूमध्ये जरा आत्मविश्वास आलेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं.